तो वाढलेल्या भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवतो. तो सरकारी कार्यालयाबाहेर पैशांच्या नोटा उधळत अधिकाऱ्यांना नडतो आणि ठामपणे सांगतो की मी पैसे देतो पण गोरगरिबांचं काम करा. रस्ता खराब झाला म्हणून तो थेट चिखलात बसून आंदोलन करतो. गावातील पाण्याचा प्रश्न सुटावा म्हणून साडी नेसून आंदोलन करतो. विविध योजनांमधील लाभार्थी अनुदानापासून वंचित राहतात, त्यातही घरकुलासाठी पैसे मागणाऱ्या अभियंत्यासाठी तो भिकारी बनून भीक मागो आंदोलन करतो. तर कधी मराठा आरक्षणासाठी स्वतःची चार चाकी गाडी सुद्धा जाळतो. होय, तुम्ही ओळखलं असेल, आम्ही बोलतोय sarpanch mangesh sabale यांच्याबद्दल. सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी व्यवस्थेशी रोज भांडणारा एक तरुण सरपंच. आताही तो अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी जीवाची बाजी लावून प्राणपणाला लढतोय. शासनानं ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना प्रति एकर पन्नास हजारांची मदत जाहीर करावी, सरसकट कर्जमाफी तात्काळ करावी, यासह विविध अठरा मागण्यांसाठी sarpanch mangesh sabale यांचं सिल्लोड येथील तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे. जातींचे मोर्चे अनेक झाले, पण आता एक मोर्चा शेतकरी जातीसाठी होऊ द्या, ज्यातून सरकारच्या पायाखालची जमीन सरकेल आणि शेतकऱ्यांना त्यांचा हक्क मिळेल. हीच भावना आता असंख्य शेतकरी बोलून दाखवतायत. mangesh sabale यांच्या आमरण उपोषणाच्या सहाव्या दिवशी त्यांची अवस्था पाहून तिथे जमलेल्या मायमाउल्यांना अश्रू अनावर झाले. शेतकऱ्यांचा वाढता पाठिंबा पाहून शासन प्रशासनानं धास्ती घेत त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त वाढवलाय. त्यामुळे सरकारकडून हे उपोषण किंवा आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होतोय का, अशी भीती कुठेतरी जमलेल्या शेतकऱ्यांमध्ये आता निर्माण झाली आहे. पण सिल्लोडमध्ये नक्की घडतंय तरी काय, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत SAMANTAR. पूर, अतिवृष्टी, ढगफुटी यामुळे राज्यातील शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झालाय. केवळ शेतातील पीकच जमीनदोस्त झालं नाहीये, तर शेतजमिनीवरील माती सुद्धा आज शेतात शिल्लक राहिली नाहीये. आसमानी संकटात सगळं काही वाहून गेलंय. या प्रतिकूल परिस्थितीत शेतकरी आज आत्महत्येच्या दारात उभा आहे. त्याला सरकारकडून अपेक्षा आहे समाधानकारक नुकसान भरपाईची, पण राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली तुटपुंजी मदत म्हणजे शेतकऱ्यांची चेष्टा केली की काय असं आता वाटायला लागलंय. आज शेतकरी ठिकठिकाणी एकत्र येत मायबाप सरकारला हात जोडून विनंती करतोय, संकट काळात मदत करा म्हणून आर्त हाक मारतोय. ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होत असताना नियमावलीत ओला दुष्काळ अशी संकल्पनाच नाहीये. ओला दुष्काळ आतापर्यंत कधी जाहीर झालाच नाहीये असं असंवेदनशील स्टेटमेंट आपले मुख्यमंत्री करतायत. कर्जमाफीबद्दल बोलताना ते म्हणाले की कर्जमाफी वारंवार करता येत नाही, त्यामुळे ते करताना परिणामकारक होणं आवश्यक असतं. सध्या काय महत्वाचं आहे तर शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे पोहोचवणं ते आमचं कर्तव्य आहे. खरीपासाठी घेतलेल्या कर्जाची परतफेड शेतकऱ्यांना पुढील वर्षी करावी लागणार आहे असं म्हणून मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना सुलतानी संकटात टाकलंय. खरीपाची उभी पिकं वाहून गेली, अशात परतफेड करायची तरी कशी? त्यामुळे आता शेवटचा पर्याय म्हणून राज्यातील शेतकरी एकजूट होत चाललाय. संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा गावचे sarpanch mangesh sabale हे मागील सहा दिवसांपासून सिल्लोड येथील तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करतायत. त्यांच्या प्रमुख अठरा मागण्या आहेत. शेतकऱ्यांसाठी पोटतिडकीनं लढत असल्यामुळे त्यांच्या उपोषणाला मोठा पाठिंबा मिळतोय. दुसरीकडे सहा दिवसांपासून पोटात अन्नाचा कणही नाहीये. आईच्या आग्रहास्तव केवळ पाण्याचा एक घोट त्यांनी स्वीकारलाय. त्यामुळे mangesh sabale यांची प्रकृती खालावत चालली आहे. त्यांनी यापूर्वीच आपल्या वडिलांना स्वतःचं लिव्हर ट्रान्सप्लांट केल्यामुळे त्यांच्या प्रकृतीबद्दल चिंता व्यक्त करण्यात येते. याशिवाय शनिवारी त्यांच्या नाकातून रक्तस्राव झाल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं तिथे जमलेल्या जनसमुदाय आक्रमक झाला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे अशा परिस्थितीतही जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, जिल्हाधिकारी यापैकी कुणीही उपोषणस्थळी भेट देण्यासाठी आलेलं नाहीये. सर्वांनी पाठ फिरवली आहे. त्यामुळे शेतकरी, आंदोलक व उपोषणकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. तहसीलदार सतीश सोनी यांच्यासोबतच्या चर्चेत काही तोडगा निघाला नाही. त्यांनी सांगितलं की उपोषणकर्त्यांच्या मागण्या जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आल्यात, तर वरिष्ठांनी देखील त्या मागण्या मंत्रालयाकडे पाठवलेल्या आहेत. त्यांच्या सूचनेनुसार पुढील निर्णय घेण्यात येतील. जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी mangesh sabale यांच्याशी केवळ फोनवर संवाद साधलाय, मात्र त्यातही काही समाधान निघालं नाहीये. जिल्हाधिकाऱ्यांनी देखील फोनवरच उपोषण सोडण्याची विनंती केली आहे. त्यावर भेटायला येणं होत नसेल तर माझ्या मैतीला तरी या असं म्हणत mangesh sabale यांनी आपण आपल्या मागण्यांवर आणि उपोषणावर ठाम असल्याचं सांगितलंय. दरम्यान उपोषणाच्या समर्थनार्थ गुरुवारी शासकीय विश्रामगृहात विविध संघटनांची बैठक पार पडली. त्यात रविवारी शहर बंदची हाक देण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. सोशल मीडियावर देखील या आंदोलनानं चांगलाच पेट घेतलाय. प्रत्येक शेतकरी आता रस्त्यावर उतरून मोठा लढा उभारणार असल्याच्या चर्चा जोर धरतात. सोशल मीडियावर देखील या आंदोलनानं चांगलाच पेट घेतलाय. प्रत्येक शेतकरी आता रस्त्यावर उतरून मोठा लढा उभारणार अशा चर्चा जोर धरतायत. या सगळ्या पार्श्वभूमीवर शनिवारी म्हणजेच उपोषणाच्या सहाव्या दिवशी प्रशासनाकडून पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय. त्यामुळे शांततेच्या मार्गाने चाललेलं हे शेतकऱ्यांसाठीच आंदोलन चिरडण्याचा सरकारचा डाव तर नाही ना, असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. सोबतच सिल्लोड येथील या लढ्यात राज्यातील तमाम शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, भेट द्यावी असं आवाहन सोशल मीडियाद्वारे करण्यात येत आहे. त्यामुळे आंदोलनाची धग राज्यभरात पोहोचणार तर आहेच, पण जिल्हा प्रशासन आणि सरकार शेतकऱ्यांच्या या आक्रोशाला कशा पद्धतीने तोंड देत आहे ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर सबंध राज्यभरातील शेतकऱ्यांनी एकजूट दाखवली तर mangesh sabale यांच्या नेतृत्वात त्यांचं उपोषण खरंच यशस्वी होईल का? यावरच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून कळवा आणि SAMANTARला सबस्क्राईब करायला विसरू नका.